नमस्कार. आज आपण एका खूपच वेगळ्या व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, Vidyavachaspati Vidyanand.
नमस्कार.
त्यांची जी माहिती आहे ना त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर, तर त्यावर आधारितच आपली ही चर्चा राहील.
अच्छा.
गंमत म्हणजे त्यांची पार्श्वभूमी आहे शेती आणि व्यवसायाची, बांधकाम साहित्याचा व्यवसाय. पण आज जर पाहिलं तर त्यांचं काम शिक्षण, समुपदेशन, लेखन, अध्यात्म म्हणजे कितीतरी क्षेत्रांमध्ये पसरलेलं आहे.
हो, ही विविधता खरंच लक्षणीय आहे.
एकाच व्यक्तीमध्ये इतकी विविधता. आज आपण त्यांच्या याच प्रवासाचा आणि कामाचा जरा खोलवर जाऊन विचार करूया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून. तिथल्या कुलकर्णी कुटुंबात त्यांचा जन्म. त्यांचे वडील आणि आजोबा ते पहिले शेतीत होते, मग ते आले बांधकाम साहित्याच्या व्यवसायात.
अच्छा, म्हणजे पिढीजात व्यावसायिक पार्श्वभूमी नाहीये.
नाही, तसं नाही, पण त्यांनी तो व्यवसाय यशस्वी केला आणि विद्यानंद यांनी पण सुरुवातीला त्यात मदत केली.
म्हणजे कौटुंबिक व्यवसायात हातभार लावला सुरुवातीला.
हो, पण त्यांची आवड होती वेगळीच, इंटिरियर डिझाईन आणि कला. हेच मुळात एक रंजक वळण आहे, नाही का?
खरंय. पारंपरिक व्यवसायाच्या मार्गावरून थेट कलेच्या आणि डिझाईनच्या दुनियेत.
मग 1985मध्ये ते आले पुण्याला आणि तेव्हा साधनं पण मर्यादित होती त्यांच्याकडे.
हो, असं म्हणतात की खूप कमी संसाधनांसह ते पुण्यात आले.
बरोबर. पण पुण्यात आल्यावर त्यांनी स्वतःला फक्त इंटिरियर डिझाईन पुरतं नाही ठेवलं. इथेच त्यांच्या त्या बहुआयामी व्यक्तिमत्वाची खरी सुरुवात दिसते असं मला वाटतं.
अगदी. म्हणजे लेखक, अभिनेते, शिक्षणतज्ज्ञ, पत्रकार, समुपदेशक, आध्यात्मिक मार्गदर्शक, किती विविध भूमिका.
हो ना, एकाच वेळी इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रात सक्रिय असणं हे खरंच म्हणजे असामान्य आहे.
नक्कीच.
आणि या सगळ्या भूमिकांमध्ये मला वाटतं समुपदेशन हा एक महत्त्वाचा धागा दिसतोय.
हो, तो कॉमन थ्रेड दिसतोय.
त्यांना या क्षेत्रात तब्बल 35 वर्षांहून अधिक काळचा अनुभव आहे.
35 वर्ष, खूप मोठा काळ आहे हा.
आणि हे काही फक्त एकाच प्रकारचं समुपदेशन नाहीये, म्हणजे करिअर, शिक्षण, तत्वज्ञान, मानसशास्त्र.
अगदी. ज्योतिष आणि अध्यात्म पण, म्हणजे किती व्यापक दृष्टिकोन आहे बघा.
हो.
आणि ही विविधता त्यांच्या समुपदेशनाला एक खास खोली देत असणार, नाही का? विचार करा, ज्या व्यक्तीला व्यवसायाचा अनुभव आहे, कलेची जाण आहे, तत्वज्ञान, मानसशास्त्र अभ्यासलेला आहे, ती व्यक्ती एखाद्याच्या समस्येकडे किती वेगवेगळ्या अँगल्सनी पाहू शकत असेल.
बरोबर.
हे वरवरचे उपाय नाहीयेत मग.
अगदी. समस्येच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न दिसतोय. आणि या विविधतेचं मूळ कदाचित त्यांच्या शिक्षणामध्ये पण असेल.
अच्छा.
ही माहिती तर खरंच थक्क करणारी आहे. गेल्या 35 वर्षात त्यांनी तब्बल 37 शैक्षणिक पदव्या मिळवल्यात आहे.
काय सांगताय, 37 पदव्या वेगवेगळ्या क्षेत्रांत?
हो, मानसशास्त्र, व्यवस्थापन आणि आता अध्यात्म.
अविश्वसनीय. 37 म्हणजे. पण याचा त्यांच्या कामावर, विशेषतः समुपदेशनावर काय परिणाम होत असेल? म्हणजे ते लोकांच्या समस्यांकडे जास्त होलिस्टिकली बघू शकत असतील.
नक्कीच.
त्यांची पहिली PhD मानसशास्त्रात आहे, मग दुसरी व्यवस्थापन शाखेत, पत्रकारितेमध्ये स्पेशलायझेशन.
अच्छा, पत्रकारिता पण आहे त्यात.
हो, आणि आता तिसरी PhD करत आहेत अध्यात्म विषयात, त्यातही राजयोग हे विशेष क्षेत्र.
राजयोग म्हणजे मनावर नियंत्रण मिळवण्याची ती प्राचीन योग पद्धत. वाह.
बरोबर. म्हणजे हे फक्त पदव्या गोळा करणं नाहीये, हे ज्ञान मिळवण्याची एक तीव्र इच्छा दिसते आणि ते ज्ञान वेगवेगळ्या क्षेत्रांना कसं जोडता येईल याचा शोध दिसतोय.
अगदी. मानसशास्त्र माणसाचं मन समजावून सांगतं, व्यवस्थापनशास्त्र ऑर्गनाईज कसं करायचं ते शिकवतं आणि अध्यात्म आयुष्याला एक मोठा अर्थ देण्याचा प्रयत्न करतं.
बरोबर. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यावर मार्गदर्शनाला एक वेगळीच, म्हणजे काय म्हणतात त्याला, डेप्थ मिळत असणार.
नक्कीच. आणि हे ज्ञान त्यांनी फक्त स्वतःपुरतं नाही ठेवलं, त्यांनी पुस्तकं पण लिहिली आहेत भरपूर.
हो, मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये मिळून 51 पुस्तकं. आधी वेबसाईटवर 45 आकडा होता, पण आता तो अपडेट होऊन 51 दिसतोय.
51 पुस्तकं आणि लेख किती?
लेख 2000हून अधिक. ही प्रचंड लेखन संपदा आहे खरं तर.
खरंच. आणि हे लेखन पण वेगवेगळ्या विषयांवर आहे का?
हो ना, वैयक्तिक विकास, तत्वज्ञान, मानसशास्त्र, शिक्षण, स्वमदत, सगळं काही आहे त्यात.
उदाहरणार्थ काही पुस्तकांची नावं सांगू शकाल?
हो, जसं की इमोशनल इंटेलिजन्स, मग No Point in Wasting Time, म्हणजे वेळेचं महत्त्व सांगणारं.
अच्छा.
पॉवर ऑफ पॉझिटिव्हिटी आहे, सोलफुल पेरेंटिंग आहे, बियॉन्ड the bottom line, व्यवसायात फक्त नफा नाही बघायचा तर अजून काहीतरी.
हो, म्हणजे व्यापक विचार.
अगदी. आणि विद्यार्थ्यांसाठी इफेक्टिव्ह स्टडी टेक्निक्स. ही यादी बरीच मोठी आहे. असं वाटतं की आयुष्याच्या जवळपास प्रत्येक पैलूला त्यांनी स्पर्श केलाय.
हो, आणि हे फक्त पुस्तकांपुरतं नाहीये, बरोबर? ते सक्रियपणे मार्गदर्शन पण करतात म्हणे.
बरोबर. व्यक्ती आणि संस्था दोघांनाही. स्टार्टअप्सना मार्गदर्शन करणं, सध्याच्या व्यवसायांना वाढीसाठी मदत करणं, नेतृत्वगुण विकसित करणं, हे सगळं झालं उद्योजकतेच्या पातळीवर.
आणि वैयक्तिक पातळीवर काय?
वैयक्तिक पातळीवर करिअर डेव्हलपमेंट, नवीन स्किल्स शिकणं, आयुष्यात ध्येय ठरवणं आणि ते कसं गाठायचं.
आणि ताणतणाव, आजकालचा मोठा मुद्दा.
हो, तणाव व्यवस्थापन, यावर ते मार्गदर्शन करतात.
आणि मोठ्या संस्थांसाठी पण सल्ला देतात.
हो, संस्थात्मक विकास, कर्मचाऱ्यांसाठी ट्रेनिंग प्रोग्रॅम्स, संस्थेतले बदल कसे मॅनेज करायचे, चेंज मॅनेजमेंट ज्याला म्हणतात.
आणि टीममधले कॉन्फ्लिक्ट्स, संघर्ष.
हो, संघर्ष निराकरण, यावरही ते मार्गदर्शन करतात. आणि या सगळ्यासोबत मानसशास्त्रीय समुपदेशन, आध्यात्मिक मार्गदर्शन आणि ज्योतिष सल्ला तर आहेच.
म्हणजे एकाच ठिकाणी कितीतरी प्रकारची मदत. हे खूपच युनिक आहे.
अगदी. आणि विशेष म्हणजे ते शैक्षणिक संस्था आणि प्राध्यापकांनाही मार्गदर्शन करतात.
अच्छा, हे महत्वाचं आहे, कारण शिक्षण व्यवस्थेच्या मुळाशी जाऊन काम करण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
चांगले शिक्षक, चांगल्या संस्था हाच तर समाजाचा आधार आहे.
बरोबर. लोकांशी जोडले जाण्यासाठी ते कार्यशाळा, सेमिनार, वेबिनार आणि वैयक्तिक भेटीगाठी म्हणजे पर्सनल कन्सल्टेशन अशा अनेक माध्यमांचा वापर करतात.
त्यामुळे त्यांचं ज्ञान आणि अनुभव अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
आता त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या एका अत्यंत वेगळ्या आणि महत्त्वाच्या पैलूकडे येऊया.
कशाबद्दल?
त्यांची आध्यात्मिक साधना.
<laughs>
हे ऐकून कदाचित अनेकांना आश्चर्य वाटेल. गेल्या 10 वर्षांहून अधिक काळ ते दररोज तब्बल 17 तास मौन पाळतात.
काय म्हणताय, 17 तास रोज?
हो, संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 वाजेपर्यंत.
हे खरंच अविश्वसनीय आहे. आजच्या जगात जिथे आपण सतत बोलतो, कनेक्टेड राहतो, तिथे 17 तास शांत? हो. आणि हे फक्त गप्प बसणं नाहीये. या काळात ते पूर्णपणे साधना, जप, ध्यान आणि चिंतनामध्ये मग्न असतात.
17 तास? याचा उद्देश काय असेल?
त्यांचा उद्देश आहे परमात्म्याशी, म्हणजे त्या सर्वोच्च शक्तीशी एक खोल नातं जोडणं. जगाच्या आकर्षणांपासून, विकर्षणांपासून स्वतःला अलिप्त ठेवून एका उच्च पातळीवर जगणं.
मौन साधनेला अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये खूप उच्च स्थान दिलं गेलंय, हे खरंय. ही अत्यंत कठोर साधना आहे. त्यांचं देवाप्रती असलेलं समर्पण आणि आंतरिक शांतीचा ध्यास यातून स्पष्ट दिसतोय.
मला वाटतं ही गोष्ट त्यांच्या व्यावसायिक आणि शैक्षणिक कार्याला एक वेगळाच अर्थ देत असेल. इतका वेळ स्वतःच्या आत डोकावून पाहिल्यावर बाहेरच्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच वेगळा होत असणार.
अगदी शक्य आहे. कदाचित जास्त शांत, जास्त करुणामय.
हो, ही आंतरिक साधना आणि बाहेरचं व्यावसायिक जग यांचा समतोल साधणं हेच खूप मोठं आव्हान आहे आणि ते त्यांना कसं जमतं हा एक खराच कुतूहलाचा विषय आहे. नक्कीच. या साधनेमुळे त्यांच्या मार्गदर्शनात एक वेगळी स्थिरता आणि खोली येत असणार. ते केवळ बौद्धिक पातळीवर सल्ला देत नसतील, तर एका खोल अनुभवातून आलेलं शहाणपण त्यात मिसळत असेल.
आणि त्यांच्या या अष्टपैलू कामाची दखल घेतली गेली नाही असं नाही. त्यांना पुरस्कार पण मिळाले आहेत.
हो का? कोणते?
Harvard World Records, London World Records असे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सन्मान मिळाले आहेत आणि इतरही अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं आहे.
वाह! हे त्यांच्या कामाच्या प्रभावाची आणि गुणवत्तेची साक्ष देतात. पुरस्कार महत्वाचे आहेतच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे त्यांच्या कामाचा लोकांवर काय परिणाम होतो, नाही का?
अगदी बरोबर. त्यांच्या वेबसाईटवर काही लोकांचे अनुभव शेअर केले आहेत, जसं की अमित शर्मा नावाचे एक उद्योजक आहेत.
अच्छा.
त्यांनी लिहिलंय की विद्यानंद यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांचा व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि आत्मविश्वास खूप वाढला.
हे महत्वाचं आहे, दृष्टिकोन बदलणं.
हो, आणखी एक उदाहरण आहे नेहा पटेल यांचं. त्या कॉर्पोरेट क्षेत्रात काम करतात.
काय म्हणतात त्या?
त्या म्हणतात की त्यांची मानसिकता बदलण्यात आणि त्यांची ध्येय गाठण्यात विद्यानंदांच्या मार्गदर्शनाचा मोठा वाटा आहे.
मानसिकता बदलणं खूप मोठी गोष्ट आहे ही.
आणि राहुल देशमुख नावाचे एक व्यवसाय सल्लागार आहेत. ते सांगतात की त्यांना कामात अधिक स्पष्टता आणि योग्य दिशा मिळाली.
या प्रतिक्रिया खरंच महत्वाच्या आहेत, कारण त्या दाखवतात की हे केवळ थिअरी नाहीये, तर त्याचा प्रत्यक्ष जीवनात लोकांना फायदा होतोय. विचारात, दृष्टिकोनात, आत्मविश्वासात बदल घडतोय.
आणि ज्यांना त्यांच्या मार्गदर्शनाची किंवा त्यांच्या सेवांची अधिक माहिती हवी असेल, त्यांच्यासाठी वेबसाईटवर सगळी माहिती आहे.
संपर्क माहिती वगैरे.
हो, पुण्यातील पत्ता, ईमेल, फोन नंबर सगळं आहे. सल्ला, मार्गदर्शन, कार्यशाळा याबद्दलची सविस्तर माहिती तिथे मिळू शकते.
उत्तम. तर आजच्या आपल्या या चर्चेतून Vidyavachaspati Vidyanand यांचे खरंच बहुआयामी चित्र समोर आलं.
हो ना?
सुरुवात व्यवसायांच्या पार्श्वभूमीतून, पण नंतर शिक्षण, कला, मानसशास्त्र, व्यवस्थापन, लेखन, समुपदेशन आणि आता खोलवरची आध्यात्मिक साधना. हा प्रवास खरंच थक्क करणार आहे.
37 पदव्या, 51 पुस्तकं, हजारो लेख आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दररोज 17 तासांचं मौन आणि साधना.
हे सगळं एकत्र पाहिल्यावर काय दिसतं? एक सतत शिकत राहण्याची वृत्ती दिसते.
बरोबर.
वेगवेगळ्या ज्ञानशाखांना एकत्र जोडण्याची क्षमता दिसते आणि त्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी करण्याची तळमळ दिसते.
अगदी. व्यावसायिक कौशल्य आणि सखोल अध्यात्म यांचा हा संगम आजच्या काळात खूपच दुर्मिळ वाटतो.
बरोबर. यात केवळ ज्ञान मिळवणं नाही, तर ते जगणं आणि इतरांपर्यंत पोहोचवणं हा भाव दिसतो. त्यांच्या व्यक्तिमत्वात कठोर परिश्रम, प्रचंड बौद्धिक क्षमता आणि त्याचवेळी एक आंतरिक शांततेचा शोध असा मिलाप दिसतो.
मग या सगळ्या माहितीमधून आपण विचार करण्यासारखा मुद्दा काय घेऊ शकतो? एक विचार मनात येतोय.
कोणता?
ज्या पद्धतीने ते एका बाजूला मानसशास्त्र, व्यवस्थापन अशा आधुनिक विषयांचा अभ्यास करतात आणि मार्गदर्शन देतात आणि दुसऱ्या बाजूला रोज 17 तास मौन पाळून सखोल आध्यात्मिक साधनेत रमतात.
हो.
हा जो मिलाफ आहे तो आजच्या जगात किती महत्त्वाचा ठरू शकतो? म्हणजे अशी तीव्र आध्यात्मिक बैठक आणि ही सगळी व्यावसायिक कौशल्य एकत्र आल्यावर एखाद्या व्यक्तीच्या समस्या सोडवण्याच्या पद्धतीवर किंवा वैयक्तिक विकासाकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर त्याचा नेमका काय आणि कसा परिणाम होत असेल?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा, नाही का?